नमस्कार, मी Vikas Mukund Raut आज आपल्यासमोर आलेलो आहे, कारण ठाणे महानगरपालिका हे जे आपलं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये महिला व बाल विकास कल्याण या विभागातर्फे दरवर्षी ज्या महिलांसाठी आपण योजना आणतो त्यासुद्धा यावर्षी आलेल्या आहेत. या योजनांचा कालावधी जो आहे तो दिनांक 8 जानेवारी 2025 ते 7 फेब्रुवारी 2025 इथपर्यंत आहे. म्हणजे साधारण एक महिना आपल्याला हे अर्ज भरण्याची मुदत दिलेली आहे. हे जे अर्ज आहेत हे फक्त महिलांसाठी आणि मुलींसाठी आहे. तर तुम्ही ज्या ज्या प्रभाग समितीच्या क्षेत्रामध्ये राहता त्या प्रभाग समितीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला हे अर्ज मिळतील आणि त्याच प्रभाग समितीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ते अर्ज जमा करायचे आहेत. ह्या योजना ज्या आता आलेल्या आहेत त्या योजनेमध्ये त्यांची पहिली जी योजना आहे ती जर आपण बोलतो कचरा वेचक महिलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी, म्हणजे कचरा वेचक ज्या महिला आहेत त्यांच्या ज्या मुलींना शिक्षण घ्यायचं असेल जे 18 वर्षापर्यंत आहेत तर त्यांच्यासाठी या योजनेचा त्यांना लाभ घेता येईल. दुसरी योजना जी आहे ती विधवा घटस्फोटित महिलांच्या मुलीच्या विवाहाकरता अर्थसहाय्य. ज्या महिलांचे पती नाही आहेत, ज्या विधवा झालेल्या आहेत किंवा ज्यांनी घटस्फोट घेतलेला आहे अशा महिलांच्या मुलींचे ज्यांनी लग्न केलेले आहेत त्याचा जो काही कार्यकाल आहे त्याप्रमाणे त्यांना आर्थिक मदत मुलींच्या लग्नासाठी हे देण्यात आलेली आहे. तिसरी जी योजना आहे ती ठाणे महानगरपालिका 10वीच्या परीक्षेत 70पेक्षा जास्त टक्के मुली ज्या पर्सेंटेज घेऊन आलेल्या आहेत, पण त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेची शाळा असणं महत्त्वाचं आहे. तर याची कृपया नोंद घ्या. ज्या विद्यार्थिनींना 10वीमध्ये 70%पेक्षा जास्त मार्क मिळाले अशा मुलींना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. आणि त्याचप्रमाणे ज्या खेळाडू मुली आहेत त्यांच्यासाठी मग राज्यस्तरीय असो, आंतरराष्ट्रीय असो, अशा प्रत्येक वेगवेगळ्या याच्यामध्ये जे खेळाडू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा यांनी योजना ठाणे महानगरपालिकेतर्फे आणलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे ज्या महिलांना दुर्धर आजार झालेले आहेत, म्हणजे TB असेल, HIV असेल, कॅन्सर असेल आणि इतर जे त्या क्षेत्रात बसतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा या वर्षीसुद्धा आपण म्हणजे ठाणे महानगरपालिकेतर्फे ही योजना आहे आणि त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या महिला 60 वर्षाच्या वरती आहेत पण ज्या विधवा आहेत आणि घटस्फोटित आहेत, म्हणजे ज्यांची 60 वर्ष वयाची पूर्ण झाली, ज्या विधवा आहेत आणि घटस्फोटित आहेत अशा महिलांना सुद्धा योजनेचा लाभ घेता येईल. पण ज्या महिला 60 वर्षाच्या वरती आहेत परंतु त्या विधवा किंवा घटस्फोटित नाही आहेत अशा महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. कृपया आपण याच्यावरती लक्ष द्यावा. त्याच्यानंतर बचत गट. आता ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे बचत गट आहेत, ज्या बचत गटाची नोंदणी करून ज्यांना 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, बचत गट बँकेत चालू असणं हा विषय वेगळा आणि बचत गटाची ठाणे महानगरपालिका नोंदणी केलेली असणे हा विषय वेगळा. ज्या बचत गटाने ठाणे महानगरपालिकेमध्ये नोंदणी केलेली आहे आणि नोंदणी करून ज्यांना 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा प्रत्येक बचत गटाला इथे योजनेचा लाभ घेता येईल.
त्याच्यानंतर मग त्यांनी दिले की ज्यांना मुलगी जन्माला आलेली आहे, म्हणजे आता ह्या मार्च महिन्यापासून, मार्च 2024पासून आत्तापर्यंत ज्यांना मुलगी जन्माला आलेली आहे त्या प्रत्येक स्त्रीला म्हणजे आईला मुलगी जन्माला आली म्हणून एक तिच्या विकासासाठी योजना इथं काढण्यात आलेली आहे, त्याचा आपल्याला लाभ घेता येईल. आणि सगळ्यात शेवटची योजना जी आहे ती ठाणे महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये ज्या महिला अशा आहेत ज्यांनी पहिली मुलगी असताना शस्त्रक्रिया केलेली आहे किंवा पहिली मुलगी असताना दुसरी मुलगी झाली, दुसरी मुलगी असताना सुद्धा त्यांनी शस्त्रक्रिया केलेली आहे, तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. आणि त्याच्यानंतर ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहेत किंवा जे सफाई कामगार आहेत त्यांची जी मुलं आहेत, म्हणजे ती पहिली ते चौथीपर्यंत, पाचवी ते सातवीपर्यंत किंवा दहावी ते 12वीपर्यंत किंवा पदवीधरपर्यंत अशा मुलांना शिक्षणासाठी ठाणे महानगरपालिकेने योजना आणलेली आहे, तर त्या योजनेसुद्धा आपल्याला लाभ घेता येईल. तर मी आपणास विनंती करतो सर्व महिलांना, मुलींना ठाणे महानगरपालिकेतर्फे एक महिन्यासाठी हे अर्ज निघाले, उद्यापासून अर्जाचं वाटप होणार आहे. अर्ज योग्य पद्धतीने भरा, जे कागदपत्र मागितले ते योग्य पद्धतीने भरा आणि प्रत्येकाने या योजनेचा लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती. धन्यवाद.